ओम शांती. 2 जून 2024. अव्यक्त बापदादांची महावाक्ये. मुरलीचे शीर्षक आहे, ब्रह्मा बाबांप्रमाणे त्याग, तपस्या आणि सेवेचे व्हायब्रेशन विश्वामध्ये पसरवा. आजचे वरदान आहे, श्वासोश्वास आठवण आणि सेवेच्या बॅलन्सद्वारे ब्लेसिंग प्राप्त करणारे सदैव प्रसन्नचित भव. स्पष्टीकरण आहे, जसे अटेन्शन ठेवता की आठवणीची लिंक सदैव जोडलेली राहावी, तसे सेवेमध्ये सुद्धा सदैव लिंक जोडलेली राहावी. श्वासोश्वास आठवण आणि श्वासोश्वास सेवा असावी, याला म्हणतात बॅलेन्स. या बॅलेन्समुळे सदैव ब्लेसिंगचा अनुभव करत राहाल आणि हाच आवाज हृदयातून निघेल की आशीर्वादाद्वारे पालना होत आहे. मेहनतीपासून, युद्धापासून सुटाल. काय, का, कसे या प्रश्नांमधून मुक्त होऊन सदैव प्रसन्नचित राहाल आणि मग सफलता जन्मसिद्ध अधिकाराच्या रूपामध्ये अनुभव होईल. आजचा सुविचार आहे, बाबांकडून इनाम घ्यायचे असेल तर स्वतःकडून आणि सेवा साथीदारांकडून निर्विघ्न असल्याचे सर्टिफिकेट सोबत असावे. ओम शांती.